समित्या, आदरणीय संघटन मंत्री साहेब आणि दोन्ही जिल्हाध्यक्षांना माझी विनंती आहे, ही सर्व कार्यकर्त्यांचं श्रम आहे. हे जे काही आज जे चित्र दिसायला लागलेलं आहे हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं, खेड्यापाड्यातल्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं श्रम आहे, म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जनता इथे आलेली आहे. त्याकरता आमच्या सर्व कार्यकर्त्याला न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून आमचा जिल्ह्यावरचा कार्यकर्ता, तालुक्यावरचा कार्यकर्ता, मंडलावरचा कार्यकर्ता यांचा आमच्या स्थानिक समित्यांमध्ये त्यांचा समावेश पण करून घेण्याच्यासाठी मी पालकमंत्री महोदय माननीय मेघनाताई बोर्डीकर यांना पण तुमच्या वतीनं तुमचा वकील म्हणून मी त्यांच्याकडे वकिली करणार आहे. तुम्ही आपण सगळेजण एका ताकदीनं आपण सगळेजण एकत्र राहू. मला बरेच जणांच्या आता व्यासपीठावर बसल्याच्या नंतर फोन आले. आपण सगळे भारतीय जनता पार्टीचे शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत. अनेक काळापासून तुम्ही छातीवर हात ठेवायला म्हणूनच तुमच्या सगळ्याला उद्देशून बोलायला लागलो. तुमच्या सगळ्या लोकांपासून आम्ही पण प्रेरणा घेतलेली आहे. या जीवनामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना संयम ठेवावा लागतो आणि 99 लोकांनी जर अध्यक्षपद मागितलं तर एकालाच अध्यक्षपद मिळत असते. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जो कोण अध्यक्ष असेल त्याच्या पाठीमागे सक्षमपणानं उभं राहिलं पाहिजे. आता येणाऱ्या काळात माझ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये तुमच्या निवडणुका आहेत. हे जे सगळं आटापिटा जे चालू आहे ते तुमच्यासाठी चालू आहे. हा जो सगळा जे सभा जी आयोजित करण्यात आलेली आहे, कार्यकर्त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहेत, तुमच्या निवडणुका आहेत. आमच्या तर सगळ्याच्या निवडणुका झाल्या, पण आता तुमच्या निवडणुकासाठी तुम्हाला कटिबद्ध राहणं आवश्यक आहे. शहराचे अध्यक्ष सक्षम आहेत, ग्रामीणचे अध्यक्ष सक्षम आहेत, पण आपल्या सगळ्याला कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी पूर्णपणे ताकदीने तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे. म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की तुमचे आपसातले जे काही मतभेद असतील, आपसातले जे काही वैमनस्य असतील ते बिलकुल घरामध्येच ठेवा. बाहेर सार्वजनिक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा मजबूतीचा विचार आपल्या संपूर्ण जनतेमध्ये, आपल्या सगळ्या लोकांमध्ये जाणं अत्यंत आवश्यक आहे. ही भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे. गेल्या अनेक वर्षापासून हजारो कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचा किल्ला लढवत आहेत. हार जीत तो जिंदगी में होती रहती है, परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, आपला विचार जिवंत ठेवा, आपला संस्कार जिवंत ठेवा. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी मजबूतीने पुढे आल्याशिवाय राहणार नाही. याचा कारण असा आहे की वरती देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे आणि देवेंद्र फडणवीस हे कार्यकर्त्यामधून मुख्यमंत्री झालेले आहेत.
देवेंद्र फडणवीस हे असे नेते आहेत की जे कार्यकर्त्यांमध्ये त्यांचं बारकाईने लक्ष असतं. जे देवेंद्र फडणवीस स्वतःच्या मुलीला हाताने धरून शाळेमध्ये घेऊन जातात, जे आपल्या आईला हाताने धरून मतदानाचा अधिकार करण्यासाठी ते घेऊन जातात निवडणुकीला, हे असे देवेंद्र फडणवीस आहेत की त्यांच्या नावानं कुठलाही साखर कारखाना नाही. हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असे आहेत, त्यांच्या नावानं कुठली पतसंस्था नाही, त्यांच्या नावानं कुठली बँक नाही, ते कुठल्याही सहकार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कुठल्याही पद्धतीच्या कारखानदारीचे प्रमुख नाहीत. देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्या पदापासून मुख्यमंत्री झालेला माणूस म्हणजे कोण आहे? त्यांचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, एवढं चांगलं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे, कारण प्रत्येक कार्यकर्त्यांची बूथवरच्या कार्यकर्त्यापासून गल्लीतल्या कार्यकर्त्यापासून ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत त्यांना स्वतः प्रत्येक कार्यकर्ता काय काम करतो याच्या संदर्भातली त्यांची ओळख आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला राज्यसभेचं खासदार केलं, माझ्यासारख्या सर्वसामान्य बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला राज्यसभेचं खासदार केलं. मी या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता गेल्या 25 ते 30 वर्षापासून काम करतो. त्यामुळे व्यासपीठावरच्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कार्यकर्त्याला न्याय कुठं मिळतो? तो देवेंद्र फडणवीसांच्या दरबारात मिळतो आणि भारतीय जनता पार्टीच्या दरबारामध्ये कार्यकर्त्याला न्याय मिळतो. काम आपलं आपलं करत राहा, भविष्य तुमचं उज्ज्वल आहे. कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता काम करीत राहावे. भारतीय जनता पार्टी ह्या विचाराच्या आणि संस्काराच्या माध्यमातून काम करणारी पार्टी आहे. काल आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये शंखनाद मोठी जाहीर सभा ठेवली. त्या शंखनादाच्यासाठी आमच्या संपूर्ण नांदेड जिल्ह्यातली 50 ते 60 हजार लोक आले होते. हा शंखनाद कशासाठी होता? ऑपरेशन सिंदूरसाठी होता. आमच्या लष्करातल्या जवानांचं धैर्य वाढवण्यासाठी तो शंखनाद होता. आमच्या भारतीय लष्कराचं साहस धैर्य वाढवण्यासाठीचा तो शंखनाद होता. आणि आमचा जो शंखनाद आहे तो संपूर्ण भारतातल्या आमच्या ज्या माता भगिनींचं जे सिंदूर पुसल्या गेलं, ज्यांनी सिंदूर त्यांचं पोसलं, त्या अतिरेक्यांच्या साठीचा तो एक प्रकारचा हुंकार होता. आणि त्या अतिरेक्यांचे कंबरडं मोडण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींच्या माध्यमातून पाकिस्तानचं कंबरडं नव्हे, ज्या ज्या जगातल्या जेवढ्या आतंकवादी संघटना आहेत त्या आतंकवादी संघटनांचं माहेरघर हे पाकिस्तान आहे. त्या पाकिस्तानामध्ये तळ असलेल्या, माहेरघर असलेल्या अनेक आतंकवादी ठिकाणांचे तळ उद्ध्वस्त केल्यानंतर जगातल्या हमास सारख्या अनेक आतंकवादी संघटना ह्या थरारून कापल्या, घाबरून गेल्या, त्यांचं कंबरडं मोडलं, त्यांचा स्वतःच्या मधला आत्मविश्वास हा गायब झाला. 2 या 3 दिन में अगर हिंदुस्तान आतंकवाद के खिलाफ इस प्रकार की कार्रवाई कर सकता है. प्रतिक्रिया अशा होत्या मित्रांनो की हे फक्त आतंकवादाला प्रत्युत्तर होतं. युद्ध जर झालं असतं तर संपूर्ण देशाच्या नकाशावरून पाकिस्तानचं नाव नामो निशान मिटून गेलं असतं. हे तर फक्त अतिरेक्याला नुसतं उत्तर होतं. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात पंतप्रधान मोदीजींचं वर सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये खाली सरकार आहे. डबल इंजिनचं सरकार ज्या पद्धतीनं काम करताय, ज्या ज्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते आता या ठिकाणी आहेत, थोड्याच वेळात फडणवीस साहेब येत आहेत, आपल्याला सगळ्याला जयघोष पण द्यायचा आहे. पण त्याच्या आधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. देवेंद्र फडणवीस आधी पण मुख्यमंत्री 5 वर्ष होते, त्यावेळेस पण त्यांनी जलयुक्त शिवाराची एक सुंदर अशी यशस्वी योजना संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये यशस्वी केली. देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून अटल सेतू मार्ग मुंबईत झाला. देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून आमच्या मुंबईमध्ये मेट्रो आली, पुण्यामध्ये मेट्रो आली, नागपुरामध्ये मेट्रो आली आणि नजीकच्या काळामध्ये भविष्य आपलं इतकं उज्ज्वल आहे. 11 वर्षाचा कारभार नरेंद्र मोदींचा झाला. मित्रांनो, तुम्ही बघा, 11 वर्षाच्या पूर्वीचे रस्ते काय होते आणि आजचे रस्ते काय आहेत. येत्या काळामध्ये तुम्हाला सांगतो की आपल्याला अनेक कार्यक्रम वरतून येणार आहेत, परंतु जनता जनार्दनाला तुम्हाला सांगायचं आहे, 11 वर्षापूर्वीचा कारभार नरेंद्र मोदींच्या आधीचा आणि 11 वर्षाच्या नंतरचा कारभार हा आत्ताचा, या दोन्ही कारभाराचं कंपॅरिझन आपल्या कार्यकर्त्यांना संपूर्ण जनतेच्या समोर मांडण्यासाठी आपल्याला जायचं आहे. ह्या सगळ्या दृष्टिकोनातून देवेंद्र फडणवीसांनी एकतर पाणी, सिंचन, आरोग्य, वैद्यकीय सहायता कक्ष, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून अतिशय सुंदर अशा प्रकारचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. माझी तुम्हा सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे, की तुमच्या आजूबाजूला कॅन्सरचा पेशंट असेल, लिव्हरचा पेशंट असेल, हृदयविकाराचा पेशंट असेल, तुमच्या आजूबाजूला कोणताही गरीब माणूस असेल, तर आपल्या जिल्ह्यामधल्या कलेक्टर ऑफिसमध्ये प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची स्थापना झालेली आहे. या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्याही गरीब आमचे जेवढे आजारी रुग्ण आहेत यांची अतिशय उत्तम अशा प्रकारची सेवा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये होत आहे. एवढं मोठं पुण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात वैद्यकीय सहायता कक्ष करीत आहे. अनेक प्रकारचे असे उपक्रम आहेत जे देवेंद्रजींच्या माध्यमातून होत आहेत. मला काल परवा मंत्रालयामध्ये गेलो होतो. मंत्रालयामध्ये आपत्कालीन विभाग सुरू झालेला आहे. हा आपत्कालीन विभाग म्हणजे काय? भविष्यामध्ये भूकंप झाला, भविष्यामध्ये पूर आला, भविष्यामध्ये एखादी देशविरोधी कारवाई जर अचानकपणाने घडली तर त्याला तातडीने पावले उचलण्याच्या दृष्टिकोनातून काम तर झालंच पाहिजे, पण त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे, तुम्ही बसा, काळजी करू नका, मी सगळं सांभाळतो. त्याच्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं काम काय आहे? आपत्ती येऊ नये म्हणून काय करायचं याच्यासाठी पण काम देवेंद्र फडणवीस साहेब करत आहेत. आणि तुम्हाला सांगायला मला अतिशय आनंद वाटतो, आपल्या मराठवाड्याच्या शेतकऱ्यासाठी खुलताबादला एक सी बँड डॉपलरची स्थापना केलेली आहे. म्हणजे आता तुम्हाला एक महिन्याच्या नंतर पाऊस येणार, वादळ येणार, वारा येणार, काय चक्रीवादळ येणार, कुठल्या प्रकारचं हवामान येणार, हे एक महिन्याच्या आधी माझ्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना कळणार असल्यामुळं या शेतकऱ्यांचा नेता देवेंद्र फडणवीसांचं सगळ्यांनी टाळ्याच्या कडकडाटामध्ये अभिनंदन करावं की शेतकऱ्यांसाठी एक चांगला निर्णय माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. एवढ्या अनेक गोष्टी आहेत न मागता मिळायला लागलेल्या आहेत. इतक्या गोष्टी आहेत की रोज तुम्ही पेपरमध्ये जे वाचता, टीव्हीमध्ये जे पाहता, त्याच्यापेक्षा माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोशल मीडियावर जा. देवेंद्र फडणवीस साहेब सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय काम करतात हे त्यांच्या सोशल मीडियावर दिसेल. आता कृषी विद्यापीठामध्ये गेलेत, तिथला कार्यक्रम आल्यानंतर तुमच्यामध्ये येणार, इथून हिंगोलीमध्ये जाणार, हिंगोलीत गेल्यानंतर शेतमजुरांना संबोधित करणार. सकाळपासून ते रात्रीच्या 2-3 वाजेपर्यंत सातत्यानं शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, काबाड कष्ट करणारे आमचे मजूर, आमच्या आरोग्य क्षेत्रात काम करणारे महिला, आमच्या परिचारिका, आमच्या अंगणवाडी सेविका, आमच्या सर्व अंगणवाडी सेविकापासून ते आमच्या शेतकरी, शेतमजूर यांच्यापर्यंत काम करण्याच्या अनेक योजना भविष्यामध्ये येणार आहेत. खरं तर आमच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. महिलांसाठी मोफत प्रवास, महिलांसाठी अनेक ठिकाणच्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आता येणार आहेत. सगळ्यांनी जागेवरच बसायचं आहे, उठून उभं टाकू नका. ज्यावेळेस साहेब येतील व्यासपीठावर तेव्हा मी घोषणा देणार आहे, त्यावेळेस त्यांच्या नावाचं एक संगीत पण चालणार आहे. तर त्यामुळेच उभं टाकून सगळ्यांनी आपल्याला अभिवादन करायचं आहे. अशा प्रकारच्या सभा करण्याचा मला अनुभव येत आहे, तुम्ही काळजी करू नका. मी सांगतो, राज्याचे लोकनेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा, देवा भाऊ तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो. अरे बोलो बोलो, भारत माता की, भारत माता की, हर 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 हर. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो, भारत माता की, अरे भारत माता की. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो, भारत माता की, भारत माता की. अरे बोलो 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 वंदे, बोलो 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 वंदे. जे संगीत आहे ते संगीत चालू करा. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आलेले आहेत. आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. चला, गाणं चालू करा. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस साहब तुम आगे बढ़ो, भारत माता की, भारत माता की. लावायला ना, भारत माता की.
आहे, कृपया आपण थांबावं.